Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
ज्यावेळेस बजेट वगैरे होतं त्यावेळेस खरं तर आपल्या समाजातले जे तीन वर्ग मानले जातात की सगळ्यात खालचा वर्ग जो आहे, ज्याचा रोजचा जगण्याचा संघर्ष असतो, त्याला विशेष फरक नसतो पडत, कारण त्याचा जगण्याचाच संघर्ष असतो. वरचा जो वर्ग आहे त्याला पळवाटा शोधायचे असतात की टॅक्सपासून पळवाटा असतील किंवा काय असेल.
सफर आपणच होतो.
हां, मग सफर. आणि तुम्ही खूप महत्त्वाचा मुद्दा मगाशी बोललात की मिडल क्लास जो आहे त्याच्या सरकार त्याला गृहीत धरतं. मात्र आता तुम्ही अर्थतज्ञ म्हणून बोलणं याला खूप महत्त्व आहे, कारण पॉलिटिकल आरोप होत राहतात की पाने पुसली वगैरे किंवा हे खूप परिवर्तन करणारं बजेट आहे, हे सत्ताधारी तसं बोलत असतात आणि विरोधक टीका करत असतात. मात्र तुमच्यासारख्या लोकांनी ही गोष्ट बोलणं ही फार महत्त्वाचं आहे. मात्र मध्यमवर्गीयांनी मग नेमकी काळजी काय घ्यायला पाहिजे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यावर तो तुमचं काय मत आहे?
पहिलं तुम्ही जे म्हणालात ना, माझं मत महत्त्वाचं आहे. गेले 10 वर्ष मी असं रोज बोलतो, माझ्या मताला कोणी किंमत देत नाही.
म्हणूनच म्हणतो की काळजी काय घ्यायला पाहिजे.
आता काळजी काय घेणार म्हणजे याच्यामध्ये काळजी घेण्याचं काय काय काळजी काय घेऊ शकतोस तू? काही नाही घेऊ शकत.
मी एकच माझं.
मी फक्त आता आपण माणसाने आशावादी राहावं एवढंच म्हणेल आपण.
<laughs> एक्झॅक्टली.
पुढच्या वर्षी बघूया काय होतं असं म्हणायचं, कारण म्हणजे there is no way out.
नाही.
थोडक्यात काय, तुम्ही टॅक्स भरत राहा. सेव्हिंगसाठी पण आता तुम्हाला नवीन करप्रणालीकडे अप्रत्यक्षरित्या आणलंय. बँक FDमध्ये सिनियर सिटीजनना up to ₹50,000 there's exemption, पण तुम्हाला नाही. आता तुम्हाला जर एक्झम्पशन तिथेही नसेल, बँकेतही नसेल, म्हणजे तुम्हाला म्युच्युअल फंडाचाच मार्ग आहे, म्हणजे SIPचाच मार्ग आहे. आता मी थोडंसं विषयांतर करतो. कंटिन्युअस SIPचं एक भूत सगळ्यांच्या मनात गेले 5 वर्ष टाकलं आहे. Mutual fund has got lot of funds, इतके फंड्स आहेत, इतके फंड्स आहेत. आपल्याकडे लिस्टेड इक्विटी जी आहे त्याच्यामध्ये हवी तशी वाढ नाही. सो एकीकडे फंड्स वाढत चाललेत, लिमिटेड शेअर्स आहेत आणि त्यामुळे त्याच्यामध्ये सूज येते.
सेट वाढ.
हां, मला चांगले स्टॉक घ्यायचे आहेत म्हणजे निफ्टी, सेन्सेक्स, सेन्सेक्समध्ये 30, निफ्टीमध्ये Nifty 50, I go next Nifty, so maybe 100 stocks. ह्या 100 स्टॉक्समध्ये तुम्ही विचार करा, देशभरातून कंटिन्युअस SIP आणि ते सारखे पैसे त्याच्यात, मग तुझा PE आहे ना तो 15, 15चा 20, 20चा 50, 50चा 100. सो ह्या मार्केट आज 3 वर्षात कोविडमध्ये मार्च 20 26,000 index, 25,600 precisely, आणि आज 81,000.
4 वर्षात 81,000.
सो हे काय आहे? मग मी कधी कधी विचार करतो, अरे खरोखर त्याची ह्या कंपनीची पत तेवढी आहे का?
खरी गोष्ट आहे.
म्हणजे आज मी ओके, मी डिस्क्लेमर देतो की माझी काय याच्यात इन्व्हेस्टमेंट आहेच असं नाही, असली तर ती कमी आहे. So for example, if I take a stock of REC, PFC, any public sector, the stock which was available at 90 rupees somewhere in 2020, which goes to 650, 650 रुपये विथ एक मध्ये बोनस तीनाला एक आणि कंटिन्युअस डिव्हिडंड, किंवा RVNL सारखा स्टॉक सुद्धा असं जे मला असं दिसतात की जे प्रचंड प्रमाणात, ओके, मल्टीबॅगर म्हणजे किती, 100च्या वर आपण 100% म्हणजे मल्टीबॅगर म्हणतो, this is 600 times, 700 times, तेव्हा भीती वाटते.
अगदी.
आणि त्यामुळे जे आत्ता ते F&Oबद्दल बोलतायत किंवा माधवी पुरी बुच या ज्या होत्या त्यांनी जे मध्ये सांगितलं होतं की मध्ये RBI गव्हर्नरने सांगितलं की you to be careful, you to be careful, you to be careful.
RBI गव्हर्नरने सांगितलं.
पण तुम्ही आता उद्युक्त कोणाला करताय? तू आत्ता जेव्हा मला विचारलंस की मी काय करू, तू पैसे कुठे ठेवणार? बँक FD ठेवत सगळे हसणार, काय इन्फ्लेशनचा रेट आहे, तू एवढे मिळवतोस. सो फायनली एक ते आपलं गणित असतं की 7% inflation, bank FD 7%, to your earning is zero. Simple. I go to mutual fund. Mutual फंडमध्ये हा धोका तर दिसतोच आहे. So where will invest? तो प्रश्न आहेच.